नमस्कार, माझे नाव अर्चना, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे अळीव आणि डिंकाचे लाडू कसे बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. तर हे अळीव आणि डिंकाचे लाडू खूप पौष्टिक आहेत, ज्यांचे हिमोग्लोबिन कमी आहे, त्याचबरोबर ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे, त्याचबरोबर कॅल्शियमचे प्रमाण ज्यांच्यामध्ये कमी आहे, त्याचबरोबर ज्यांना केस गळतात अशांनी हे असे अळीवाचे त्याचबरोबर डिंकाचे लाडू खाल्ल्याने खूप त्यांना फायदा होतो. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. अशा पद्धतीने मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. 200 ग्राम मी खोबरं घेतलेलं आहे आणि 200 ग्राम मी खारीकची पूड घेतलेली आहे. 100 ग्राम डिंक घेतलेला आहे आणि डिंकाने कसं डिंकसुद्धा शरीरासाठी चांगला असतो म्हणून मी घेतलेला आहे. आणि हे हळीव घेतलेले आहे मी 100 ग्राम, ते मी थोडंसं कढईमध्ये परतून घेतलेले होते आणि थोडेसे मिक्सरला वाटून ते दुधात एक तासभर भिजायला ठेवलेले होते. त्याचबरोबर वेलची पावडर आणि गूळसुद्धा घेतलेले होते. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण काय करून घेणार आहोत, थोडेसे रोस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूटसुद्धा मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. आता खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे, याला असं लालसर होईपर्यंत, म्हणजे यातला कच्चापणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे खोबरंसुद्धा आता छान भाजून झालेलं आहे, यालासुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये जी मी खारीक पूड घेतलेली होती ही सुद्धा यामध्ये आपल्याला टाकायची आहे. तर अशा पद्धतीने ही खारीक पूडसुद्धा आपण छान अशी भाजून घेतलेली आहे, यालासुद्धा काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी 2-3 चमचे तूप टाकून जो आपण डिंक घेतलेला होता तर तो डिंक यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तुपात तेलात सुद्धा हा डिंक भाजून घेऊ शकता. मी तुपात भाजलेला आहे. डिंक कसं ज्यांच्या शरीरात कॅल्शियमचे प्रमाण कमी आहे त्यांच्यासाठी चांगलं आहे म्हणून मी डिंकसुद्धा वापरलेला आहे. आता यामध्ये 1 चमचे तूप टाकायचं आहे आणि जे आपण हळीव 1 तासभर दुधात भिजायला घातले होते ते आता यामध्ये टाकून आपल्याला एक 2-2 मिनिटाला अशा पद्धतीने थोडंसं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. प्रथम ते थोडंसं चिपचिपं होतं बघा. आता हे याचा चिपचिपपणा थोडासा थोडासा आपण जसं जसं भाजत जाऊ तसं तसं हे छान असं होतं, सुटसुटीत होतं. तर बघू शकता मी 2-2 मिनिटानंतर हे थोडंसं असं परतून घेत आहे, परत याला हे करत आहे. तर हे मंद गॅसवरच आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता हे छान असं सुटसुटीत झालेलं आहे, यालासुद्धा थंड करून घ्यायचं आहे. तर जे आपण खारीक, खोबरं, त्याचबरोबर डिंक आणि ड्रायफ्रूट्स घेतले होते ते आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ड्रायफ्रूटसुद्धा मी बारीक करून घेतलेले आहे आणि खारीक आणि डिंकसुद्धा आता आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे खोबरं घेतलेलं होतं आपण भाजून ते सुद्धा आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आणि जे अळीव आपण भाजलेलं होतं ते सुद्धा अळीव आपल्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, बाइंडिंग छान येतं. तर आता हे सर्व आपण काय करणार आहोत, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेला आहे. आता एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि यामध्ये 200 ग्राम गूळ टाकायचा आहे. मी जास्त गूळ टाकलेला नाही आहे कारण खारीक पावडर आपण घेतलेली आहे म्हणून गूळ मी कमीच टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने हे मी गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर गूळ मेल्ट झालेला आहे. इकडे आपल्याला थोडंसं जायफळ टाकायचं आहे. जायफळमुळं कसं टेस्ट छान येते आणि वेलची पावडरसुद्धा टाकायची आहे आणि हे मी मिक्स करून घेत आहे. आता जे गूळ आपण विरघळून घेतलेला होता, मेल्ट करून घेतलेला होता, हे गाळणीच्या साहाय्याने मी असं यामध्ये टाकत आहे. तर हा गूळ मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हे मिक्स केलेलं आहे. आता हाताने हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ सर्व ह्याला लागला पाहिजे. अशा पद्धतीने हे मी छान असं मिक्स करून घेणार आहे. तर या हिवाळ्याच्या मध्ये तुम्ही हे असे पौष्टिक असे लाडू तुम्ही बनवून खाऊ शकता आणि हे चांगलेसुद्धा आहेत शरीरासाठी आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता किती बाइंडिंगसुद्धा छान आलेलं आहे आणि लाडूसुद्धा आपले किती छान पटपट असे वळत आहेत. हे बघू शकता तुम्ही, हा लाडू किती मस्त असा आपला तयार झालेला आहे. आणि नंतर मी दोन्ही हाताने हे लाडू छान असे वळवून घेत आहेत. खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत आणि ज्यांची डिलेवरी वगैरे झालेली आहे त्यांनी तर हे आवर्जून हे हळीवाचे आणि डिंकाचे लाडू खाल्ले पाहिजेत. तर अशा पद्धतीने हे सर्व लाडू मी तुम्ही बघू शकता करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही हे लाडू या हिवाळ्यामध्ये करू शकता. तर हे बघू शकता तुम्ही किती मस्त असे हे आपले लाडू छान असे तयार झालेले आहेत. माझे तर हे लाडू माझ्या लहान मुलाला तर खूप आवडतात. यामध्ये मेथी जरी टाकली तरी तो खातो. तर अशा पद्धतीने मी हे लाडू बनवलेले आहेत. हे लाडू खूप छान होतात, टेस्टला तर भारीच होतात. तर तुम्ही बघू शकता जवळून किती मस्त हा लाडू तयार झालेला आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते हा लाडू किती मस्त असा तयार झालेला आहे. बघा किती छान झालेला आहे. आणि हे सर्व पदार्थ जे आपण टाकलेले आहेत ते आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहेत, म्हणून हा तुम्ही आवर्जून अशा पद्धतीचे लाडू बनवून खा. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.